आपल्या तालुक्याचे नेते आदरणीय गोपीचंद पडळकर शेठ, त्याचबरोबर ब्रह्मानंद पडळकर मान्यवर, त्याचबरोबर स्टेजवर असणारे मान्यवर आणि समोर असणारा तरुण वर्ग, मतदार बंधू, आज या ठिकाणी आपल्या भारतीय जनता पार्टीचा संवाद मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि या संवाद मेळाव्यासाठी अतिशय उत्स्फूर्तपणे या ठिकाणी तरुण वर्ग असेल किंवा ज्येष्ठ लोक असतील या ठिकाणी जमलेले आहे. तर या ठिकाणी गेले आठ नऊ वर्ष झाले पंचायत समितीचं इलेक्शन होऊन, त्यानंतर प्रशासकीय त्या ठिकाणी नेमले गेले आणि तालुक्यामध्ये असतील किंवा प्रत्येक ठिकाणी असेल की कामामध्ये बऱ्याच अडचणी आल्या. पाठीमागं ब्रह्मानंद पडळकर समाज कल्याण सभापती असताना किंवा जयवंतभाऊ सरगर सभापती असताना तालुक्यामध्ये भरपूर कामं झाले, पण अलीकडच्या या चार वर्षामध्ये कामाला थोडीशी अधोगती झाली आहे. तर या ठिकाणी माझं एकच इच्छा आहे की आपण तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टी म्हणून या ठिकाणी लढणार आहे. तर या ठिकाणी आता प्रत्येकाला वाटतं की मला तिकीट दिलं पाहिजे, माझ्या गटाला तिकीट मिळालं पाहिजे. तर या ठिकाणी शेठ की सर्वांना आपल्याला काय तिकीट देता येणार नाही. मी या ठिकाणी ठामपणे सांगतो, आता मला सुद्धा वाटतं की मला सुद्धा तिकीट मिळावं, पण प्रत्येकानं त्या ठिकाणी कुठंतरी नेत्याचं आपण ऐकलं पाहिजे, नेत्याला कुठंतरी अडचणीत आणलं गेलं नाही पाहिजे. नाहीतर प्रत्येकानं माझ्या व्यक्तीला उमेदवारी मिळाली नाही किंवा माझ्या गावाला उमेदवारी मिळाली नाही, मी काम करणार नाही असं म्हणून चालणार नाही. तर या ठिकाणी प्रत्येकानं आपला गोपीशेठ किंवा भारतीय जनता पार्टी याच्यावर प्रेम आहे. जो भारतीय जनता पार्टी उमेदवार देईल त्या उमेदवाराच्या पाठीमागे आपण कंबर कसून उभं राहायचं आणि काम करायचं आहे. तरच त्या ठिकाणी काय होणार आहे, आपण सक्सेस होणार आहे. आपल्याला वाटतं तेवढं सोपं नाही. ब्रह्मानंद शेठ बरेच त्या ठिकाणी अडचणी आहेत. आपण जातीने त्या ठिकाणी गोपीचंद पडळकर असतील, अमरसिंह देशमुख असेल, तुम्ही सर्वांनी लक्ष देऊन त्या ठिकाणी करायचं आहे. आज या ठिकाणी आटपाडीमध्ये त्या ठिकाणी विरोधकांचा मेळावा झाला आणि त्या मेळाव्यामध्ये आपल्या या निंबोडे जिल्हा परिषदेतील उमेदवार या ठिकाणी काय बोलले असतील तर मी गोपीशेठला निंबोडे जिल्हा परिषद गटामध्ये मी अडकून पाडतोय, तुम्ही बाकीचं तीन गट सांभाळा, अशा प्रकारचं वक्तव्य आज या ठिकाणी आपल्या जिल्हा परिषद गटामध्ये विरोधी उमेदवारांनी केलेलं आहे. त्याचा बंदोबस्त कसा करायचा हे सर्वांनी आपण या ठिकाणी समजायचं आहे. तर आता विकासाच्या बाबतीमध्ये बोलायचं, मी एक वाक्षेवाडी गावचा सरपंच आहे. आता वाक्षेवाडी ते झरे अंतर सात किलोमीटर आहे.
तर त्या ठिकाणी गोपीचंद पडळकर साहेबांनी दहा कोटी दिलेत. किती कोटी? दहा कोटी. अगदी बाराशे मतदान आहे, पण त्या ठिकाणी कॉन्क्रीटचा रस्ता त्या ठिकाणी आता सध्या सुरू आहे. हे तुम्हाला कामाचं उदाहरण म्हणून मी सांगतो. तर अशा प्रकारे ज्या व्यक्तीकडे व्हिजन आहे, कामाचं व्हिजन आहे, त्या व्यक्तीच्या पाठीमागे आपण ठामपणे राहणं गरजेचं आहे. हे व्यक्ती फार वर पोहोचलेले आहे. अगदी देवाबाबा असतील, तुमचा चंद्रकांत दादा असतील, जरी आपल्या तालुक्याचे ते आमदार नसले तरी सुद्धा आमदारापेक्षा जास्त काम करण्याची पॉवर या गोपीचंद पडळकरांमध्ये आहे. तर आता मी जास्त काय न वेळ घेता बोलण्यासारखं भरपूर आहे, पण या ठिकाणी काय मला दोन मिनिटं दिले, झाली का दोन मिनिटं? हा, अडीच झाली. तर या ठिकाणी मी सर्वांचे पुन्हा एकदा आभार मानतो आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभार मानून मी छोटंसं भाषण संपवतो.
धन्यवाद सर. खरं तर सरांनी एक चांगला मुद्दा सांगितला की एका गटात पडळकर बंधूंना घेरा. आम्ही के के सर विभूतवाडी सोडू देत नाही, तर तिकडचं काय खटका काही विषय नाही. ब्रह्माच्या बरोबर का? अरे आमची इथंच आता दोनशे घरातली माणसं आली, तीन सगळे मिळून तीनशे घर आहेत. मतदानाच्या नादाला लागायचं नाही आणि पडळकर साहेबांना हरवायची भाषा तर या भागामध्ये कुणी करायची नाही, अशी अशी विनंती करतो. आम्ही नाही बोलू शकतो, पण मी नावं संपवायच्या या नादात मी बिझी असल्याने तुम्ही समजून या गोष्टी भावना घ्याव्यात. यानंतर.